नाशिक शहर पथकातील पोलीस व महिला होमगार्ड यांचा सेवा कालावधी व कामगिरीनुसार निकष लावून पदोन्नती देण्यात आली. अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण तथा जिल्हा समादेशक आदित्य मिरखेलकर, भारतीय पोलीस सेवा यांच्या उपस्थितीत नाशिक जिल्हा होमगार्ड प्रशासकीय अधिकारी सुरेश जाधव यांच्या हस्ते संपूर्ण जिल्ह्यातील तसंच नाशिक शहर पथकातील अशोक रघुनाथ चौधरी, कंपनी नायक रमेश चंद्रकांत कळमकर, वरिष्ठ पलटण नायक श्रीकांत जयवंत जाधव, वरिष्ठ पलटण नायक प्रशांत सुधाकर चौधरी, पलटण नायक ज्ञानेश्वर भटू सूर्यवंशी, पलटण नायक Navnath Dhondiram Dende, section leader Shaikh Abdul Rahim, section leader Mangal Rajkumar Tiwari, C Q M S Meghmala Ram Jadhav, sergeant Nasreen Rafiq Shaikh, sergeant Madhuri Ramesh Shirsat, sergeant Suman Santosh Raut, sergeant Chitra Rupchand Jagtap, section leader Asha Vijay Shinde, section leader Sushma Devendra Patil, section leader असे सात पुरुष तर आठ महिला असे एकूण पंधरा होमगार्ड सदस्यांना पदोन्नती देण्यात आली. त्यांच्या पदोन्नतीमुळे पथकातील सर्वच पुरुष महिला सदस्यांनी त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला. या नवनियुक्त अधिकाऱ्यांना सर्व स्तरातून शुभेच्छा देण्यात आल्या. शिवाजी आडांगळे, Arvachin Maharashtra, नाशिक.